उपवास असला म्हणजे काहीही उपवासाचे पदार्थ आपल्याला करायचा कंटाळा येतो, कारण बाकीच्या घरातल्यांचा उपवास नसतो आणि मग सगळा त्यांचा स्वयंपाक करून झाल्यानंतर आपल्याला जर काहीतरी करायचं तर त्याची पूर्वतयारी करावी लागते. पण आज आपण कुठल्याही पूर्वतयारीशिवाय हे असे अजिबात तेलकट न होणारे उपवासाचे ट्रायंगल तयार करणार आहोत. हे बघा, इतके मस्त कुरकुरीत होतात ना आणि अजिबात हे ट्रायंगल तेलकट होत नाही. बरं, कुठलीही आपण पूर्वतयारी सुद्धा केली नाहीये, पण या आवाजावरून तुम्हाला लक्षातच आलं असेल की अतिशय कुरकुरीत, आतून पोकळ, हलके आणि जाळीदार असे हे उपवासाचे ट्रायंगल साध्या सोप्या आणि अचूक पद्धतीने कसे करायचे पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एक वाटी इतके साबुदाणे घेतलेले आहेत आणि हे साबुदाणे आपल्याला मस्त असे मध्यम आचेवरती सतत हलवत हलवत छान असे परतून घ्यायचे आहेत. साबुदाणे ना थोडेसे फुलल्यासारखे होतात आणि त्याचा आकारही थोडासा मोठा होतो, तसेच ते हलके आणि कुरकुरीत सुद्धा होतात. बघा, साबुदाणे असे फुलल्यासारखे झालेले आहेत. बघा, त्याचा आकार आधीच्या पेक्षा अगदी थोडासा मोठा झालेला आहे. असे हे साबुदाणे फुलले गेले पाहिजेत, म्हणजे आपले ट्रायंगल किंवा स्टिक्स जे आपण बनवणार आहोत ते अगदी मस्त कुरकुरीत तयार होतात आणि जरा सुद्धा तेलकट होत नाही. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे थंड करून याचं मिक्सरमधून चांगलं साबुदाण्याचं पीठ तयार केलं. आता त्याच वाटीने एक वाटी उकडून कुस्करून घेतलेला हा बटाटा घेतलेला आहे. त्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या आणि चमचाभर जिऱ्याची भरड घेतली, 2 चमचे दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ आणि जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर थोडीशी यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. हिरवी मिरची आणि जिरं तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक प्रमाण करू शकता. आता आपल्याला हे सगळं असं या बटाट्यामध्ये जेवढं मॉइश्चर आहे ना त्यामध्येच हे साबुदाण्याचे पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. अगदी गरज लागली तर थोडंसं हाताला पाणी तुम्ही लावून घेऊ शकता, पण आपण हे जे प्रमाण सांगितलंय ना त्यामध्ये अगदी बरोबर असा हा गोळा तयार होतो. आता एक पोळपाट घ्यायचा आहे किंवा ताट घेतलं तरीही चालेल. त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. अगदी पाव चमचा तेल घातलेला आहे, कारण हे जे आपण ट्रायंगल तयार करणार आहोत ते या पोळपाटावर तयार करणार आहोत आणि ते ट्रायंगल पोळपाटाला चिकटायला नको म्हणून हे मी असं थोडंसं तेल लावून घेतलं आणि हे हाताने सगळं जे आपण तयार करून घेतलेलं पीठ आहे ते असं लाटण्याने किंवा हाताने कशानेही असं या पोळपाटावर थापून घ्यायचं आहे. फार पातळ नाही किंवा फार जाड नाही, असं साधारण अर्धा इंच जाडीचं हे असं आपण चांगलं लाटून घ्यायचंय. सगळीकडून एकसारखं लाटायचं आणि कडा जरी अशा तडकल्यासारख्या होत असतील तर त्या सगळ्या अशा सारख्या करून घ्यायच्या. आता आपण यामध्ये काही स्टिक्स बनवणार आहोत उपवासाचे आणि काही ट्रायंगल बनवणार आहोत.
याला आपल्याला काहीही शिजवावं लागत नाही किंवा काहीही कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही. हे असे जर आपण छोटे छोटे लांबट आकाराचे केले तर आपले फिंगर चिप्स जसे असतात तसे हे आपल्याला छोट्या छोट्या स्टिक्स तयार होतात. बघा, या पद्धतीने असे आपण स्टिक्स तयार करू शकतो. किंवा जर तुम्हाला ट्रायंगल करायचे असेल तर मोठे मोठे असे चौकोनी पहिले तुकडे तयार करून घ्यायचे आहेत आणि मग त्याला ट्रायंगलचा आकार तुम्ही देऊ शकता. साधारण शंकरपाळ्यांसारखं किंवा तुम्हाला कुठल्या ज्या शेपमध्ये आवडत असेल त्या आकारामध्ये जरी करून घेतलं ना तरीही चालेल. हा नाश्ता साधारण 2 ते 3 लोकांसाठी आरामात पुरतो, कारण मी छोटी वाटी घेतली होती. बघा, सगळे ट्रायंगल अगदी छान या पोळपाटापासून सुटून येतात. छान अशा या वड्या तयार करून झालेल्या आहेत. या जर अशा जरी तयार करून ठेवल्या तरी या आठवडाभर फ्रीजमध्ये छान राहतात. आता आपण हे ट्रायंगल तळून घेऊयात. तेल मध्यम आचेवर मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि जेवढे कढईत बसतील तेवढे हे छोटे छोटे ट्रायंगल तळायला घालायचे आहेत. गॅस लहान किंवा मोठा ठेवायचा नाही, कारण मोठा ठेवला तर ते पटकन वरून रंग बदलेल आणि आतून कच्चे राहतील आणि लहान ठेवला तर ते तेलकट होतील. त्यामुळे मध्यम आचेवरती छान असा तांबूस रंग येईपर्यंत अधूनमधून हे असं पलटत राहायचं आणि तांबूस रंगावर मस्त असे तळून घ्यायचे आहेत. हे ट्रायंगल ना आतून मस्त असे जाळीदार तयार होतात. हळूहळू ते असे तरंगायला लागतात. बघा, तेलावर हे असे छान तरंगायला लागलेत आणि याचा रंग सुद्धा मस्त असा तांबूस आलेला आहे. हा ट्रायंगल बघा, मी असं तेलामध्ये त्याला दाबतेय तरी सुद्धा ते पुन्हा तरंगून वर येतात. याचाच अर्थ ते आतून मस्त असे हलके आणि जाळीदार तयार झालेले आहेत. हे आपले ट्रायंगल आता तयार झालेले आहेत. मी तुम्हाला त्यांचा आवाज ऐकवते. बघा, अगदी मस्त कुरकुरीत तयार झाले आहेत. आता ह्या ज्या स्टिक्स आहेत ना त्या सुद्धा याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. स्टिक्स करा, ट्रायंगल करा किंवा तुमच्या आवडीच्या कुठल्याही शेपचं जरी तुम्ही तयार केलं ना तरी काहीच हरकत नाही. फक्त अधूनमधून असं हलवत राहायचं आणि छान अशा तांबूस रंगावरती मध्यम आचेवर चांगलं तळून घ्यायचं आहे. म्हणजे ते आतूनही व्यवस्थित शिजतात आणि वरून छान मस्त असे कुरकुरीत होतात. यामध्ये आपण पाणी जरा सुद्धा वापरलं नाहीये, त्यामुळे अजिबात हे ट्रायंगल किंवा स्टिक्स अजिबात तेलकट होत नाही आणि अवघ्या 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. हे स्टिक सुद्धा आपले तयार झालेले आहेत. आता यासोबत खाण्यासाठी आपण एक चटणी तयार करतोय. त्याकरता मी इथे एक वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतला, 2 चमचे दाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजलेला दाण्याचा कूट आहे हा. थोड्याशा हिरव्या मिरच्यांचे तुकडे, जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंसं गोडसर चव आवडत असेल तर साखर घालायची, अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा किंवा जर तुम्ही साधारण 2-3 चमचे दही घातलं तरीही चालेल.
आणि गरजे इतपत पाणी घालायचं आणि ही चटणी अगदी छान अशी बारीक आपल्याला वाटून घ्यायची आहे. ही आपली यासोबत खाण्यासाठी चटणी सुद्धा तयार झाली. आता हे ट्रायंगल मी दाखवते बघा, अगदी मस्त असे आपले हे ट्रायंगल बनवून तयार झालेले आहेत. बघा हाताला कुठेही तेल लागत नाहीये, एकदम कुरकुरीत, बाहेरून जर कुरकुरीत होतात बघा, या आवाजावरून तुम्हाला लक्षातच येईल. अगदी छान असे अवघ्या 10 ते 12 मिनिटांमध्ये तयार होणारे हे कुरकुरीत ट्रायंगल तयार झालेले आहेत. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. या आषाढी एकादशीला हे ट्रायंगल नक्की तयार करून पहा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.